हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पोटाचा घेर खूप वाढला आहे तुमचा, साईड फॅट खूप वाढला आहे. म्हणजे पोटाचा घेर एवढा वाढला आहे की बसताना सुद्धा पोट आपल्यामध्ये येतं आणि साईड फॅट पण एवढं वाढलं आहे की आपण साडी घालू किंवा वेस्टर्न कपडे घालू किंवा कुठलाही कपडे जरी घातले ना तरी पण हे जे फॅट आहे ना हे असं बाजूला लगेच दिसून येतं. तर ते जर तुम्हाला कमी करायचं असेल, बेली फॅट कमी करायचं असेल तर ह्या एक्सरसाइज तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप इफेक्टिव्ह अशी एक्सरसाइज आहे. तर चला वेळ न घालवता करू आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर चला करूया सुरुवात. तर उभ्यानी आपण एक्सरसाइज बघणार आहोत. तर काय करायचं, नॉर्मल पोझिशनला आपल्याला उभं राहायचं आणि हो एक्सरसाइज करायच्या आधी वॉर्मअप तुम्ही करून घ्या आणि त्याच्यानंतर एक्सरसाइज करायला लागा. आणि दोन्ही पायांमध्ये ना थोडासा आपल्याला गॅप ठेवायचा, म्हणजे एकदम असं जवळजवळ नाही ठेवायचे, थोडेसे लांब असे पाय ठेवायचे, जास्त पण डिस्टन्स नाही. सपोज हे पाय एवढं आपल्याला त्याच्यामध्ये अंतर ठेवायचं, ठीक आहे. ते ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे हात असे लावायचे किंवा असे घ्यायचे, वरती घ्यायचे असे आणि आपल्या पायांना लावायचे. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. ठीक आहे. तर हा सेट कितीचा करायचा, तर 20चा एक सेट करायचा आहे, 2 राऊंड आपल्याला करायचे आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्ही 2 राऊंड करायचे 20 20 40 वेळा. याने काय होतं बघा, बेली फॅट कमी होतं, साईड फॅट कमी होतं, परत थाय फॅट कमी होतं. हे पण थायचं फॅट जे असतं हे पण खूप वाढलेलं असतं. मग आपण जीन्स जरी घातलं ना तरी पण ते मग थाय खूप मोठे दिसतात. तर या एक्सरसाइजने आपल्याला थाय फॅट, बेली फॅट आणि साईड फॅट कमी होणार आहे. ही झाली एक एक्सरसाइज. दुसरी एक्सरसाइज सांगते, पोटासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप इफेक्टिव्ह अशी आहे. सेम नॉर्मल पोझिशनला आपल्याला उभं राहायचं, हात असा वरती घ्यायचे आणि असं करायचं, म्हणजे आपल्या पायाच्या मधून घ्यायचे हे पाय, ठीक आहे. बघा हे एक्सरसाइज करता करता बघा आपल्या बेलीवरती असं थोडासा जोर पडतो आणि हे फॅट जे असतं ना बेलीचं ते कमी होण्यास मदत होते. मी करून दाखवते तुम्हाला. 1 2 आणि हां, हे जे पाय आहे ना हे जेवढ्या वरती येतील ना तेवढ्या वरती घ्यायचं आपल्याला, म्हणजे डायरेक्ट असं नाही करायचं, जेवढ्या वरती येत असेल तेवढ्या वरती घ्यायचे. बघा मी 1 2 3 4 5 6, खूप इझी आहेत. 7 8 9 10. तर मी 10 वेळा करून दाखवतो. हा सुद्धा 20चा सेट करायचा आहे, 20चा एक सेट करायचा आहे, असे आपल्याला 2 सेट करायचे आहेत. तर हे एक्सरसाइज कधी करायचे, ह्या सुद्धा उपाशीपोटी तुम्ही सकाळी उठल्या उठल्या वेळ काढून करू शकता. ह्या झाल्या 2 एक्सरसाइज. ह्या 2 एक्सरसाइज जरी केल्या ना तरी पण तुमचं बेली फॅट, साईड फॅट, परत थाय फॅट कमी होण्यास खूप मदत होते आणि सिम्पल आहेत. कार्डिओ एक्सरसाइज वगैरे नाही आहे, म्हणजे कार्डिओ एक्सरसाइजनी काय होतं ना खूप सारा घाम वगैरे, त्या एक्सरसाइज खूप इफेक्टिव्ह असतं. पण ज्यांना जमत नाही, ओव्हर वेट आहे त्यांच्यासाठी हे एक्सरसाइज खूप इम्पॉर्टंट आहे. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला, आपल्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय आणि नमस्कार.